माझी जोडी. चित्रे बघ, ओळख व नावे सांग. हा कोण आहे? तर हा आहे कावळा, हा आहे ससा, हा आहे माठ आणि ही आहे भेंडी. तर वरी फक्त तुम्हाला अगोदर चित्र ओळखायची आहेत. खाली तुम्हाला दिलेले आहेत चित्र आणि त्यांची नावे पाहायची आहेत काळजीपूर्वक आणि नंतर ती वाचून पण दाखवायची आहेत. हा बघा, हा आहे कावळा, कावळा. हा आहे स सा ससा. हा आहे मा ठ माठ. ही आहे भेंडी, भेंडी. तर हे चित्र तुम्ही काळजीपूर्वक पहा आणि वाचून दाखवा. चला तर आता आपण पुढे बघूया काय आहे पुढे. तर चित्रे बघ, चित्राचे नाव ओळख व जोडी लाव. बघा, ही आहे एक तुम्हाला त्यांनी जोडी अगोदरच लावून दिलेली आहे. याप्रमाणे बाकीच्याही शब्दांच्या जोड्या तुम्हाला लावायच्या आहेत. तर ही आहे भेंडी, म्हणून भेंडी या नावाला जोडायची आहे. जोडलो. तर हा काय आहे? तर माठ आहे. तर आता आपण काय करूया, माठाचं चित्र. माठ हा शब्द कुठे आहे? तर इथं आहे माठ, माठ. तर आता आपण याची जोडी लावून घेऊया, माठ. तर हा आहे, कोण आहे बरं हा? तर हा आहे कावळा. कावळा शब्द कुठे आहे? हा तर नाही, हा पण नाही, हा पण नाही. तर कावळा हा शब्द इथे आहे. तर आता आपण याच्या जोड्या लावून घेऊयात. कावळा. आणि हा शेवटीचा कोण आहे? तर हा आहे आपला ससा. ससा शब्द कुठे आहे? तर हा ससा शब्द आहे इथे. तर आता आपण बरोबर छान शब्दाच्या जोड्या लावल्या. चला तर मग आता खाली पाहूयात आपण दुसरा प्रश्न. सारखी नावे ओळख, जोडी लाव व नावे सांग. एक तुम्हाला जोडी त्यांनी लावून दिलेली आहे, माठ माठ. तर आता आपण काय करूया, भेंडी, भेंडीची जोडी. आता सुरुवातीला दोन नंबरला कोण आहे? ससा. ससा कुठे आहे? तर इथंच आहे, खालीच आहे ससा. म्हणजे ससा हा शब्द ससा सारख्या शब्दांना जोडायचा आहे, ससा. आणि कावळा, कावळा शब्द कुठे आहे? तर इथं आहे कावळा. आणि भेंडी. तर या ठिकाणी आपण सुरुवातीला चित्र ओळख करून घेतली, नंतर त्यांचे आपण नावांची ओळख करून घेतली, नंतर आपण चित्र आणि त्यांची नावं यांच्याबरोबर जोड्या लावून घेतल्या आणि शेवटीला आपण सारखे सारख्या शब्दांच्या जोड्या लावून घेतल्या. चला तर मग आता भेटूयात एका आणखीन एका नंतर नवीन व्हिडिओमध्ये.